बापू मागा बाळ गच्च आहे. सुटला गाडी क्रमांक छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये सुद्धा एकूण सात गाड्या पळतायत. इकडं तीन नंबरवरती सुसगावकर आहे, चार नंबरवरती मुळशीकर आहेत, तिकडं पाचला सर्जा, सहाला तरडगाव, सातला बादशाह आणि तिकडं आठ वरती काशीची गाडी पळते. गाडी क्रमांक छत्तीस चा निकाल. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी नाथसाहेब रसना, सचिन शेठ भांडरे, शुभम शेठ दर्शले, फौजी ग्रुप पुनावळे, अर्जुन ग्रुप सावळीकर बुलढाणकरांचा काशी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली फौजी आणि काशीची गाडी, गाडी सीमेला पात्र. वळवा माग सदतीस वळवा. अय गाड्या सोडून मधनं येणार. अहो हे बैलासाठी ग्राउंड आहे.